मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर प्रथमच माध्यमांसमोर येत माजी आमदार राजन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेशाचे स्पष्ट संकेत दिले आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर प्रथमच माध्यमांसमोर आलेल्या माजी आमदार राजन पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेशाचे स्पष्ट संकेत दिले आहेत. अजित पवार गटातील कारभाराबाबत नाराजी व्यक्त करत पाटील म्हणाले की पक्षात बेशिस्तपणा वाढला असून आम्हाला भाजपात जाण्याचा निर्णय घ्यावा लागला.
आता प्रत्येकानं आपला पक्ष वाढवायचा असतोच, त्यामुळे नक्कीच ते प्रयत्नशील आहेत. त्यामुळं मुख्यमंत्री काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही दोघं चौघंजण सकारात्मक अशा प्रकारचा आमचा होकार देऊ. आम्ही म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष हे अजितदादा हे अतिशय शिस्तप्रिय आणि त्यांचा ती शिस्तप्रियता आम्हाला आवडली म्हणून करता आम्ही त्या पक्षात प्रवेश केला. परंतु पुन्हा असं लक्षात आलं की अध्यक्ष केंद्रीय शिस्तप्रिय, परंतु या राज्यात मात्र त्या पक्षामध्ये बेशिस्तपणा फार वाढलेला आहे. तिथं शिस्तच राहिलेलं नाही आहे. तिथं निष्ठेला फारशी किंमत असं मला वाटेना खरं म्हणलं तर. आणि त्याच्या उलट भाजपमध्ये आहे, भाजपमध्ये निष्ठेला किंमत आहे. आणि दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार अजितदादांचा आहे, त्याच्यामध्ये निष्ठेला किंमत नाही असं एकंदरीत आम्हाला जाणवायला लागलं. आणि म्हणून करता त्यांच्याबद्दल मला आज आदर आहे, उद्याही आदर राहील, परंतु तिथं पक्षात काम करण्यासारखी पक्षाची कार्यपद्धत आता राहिलेली नाही आहे. किंवा सुनील तटकरे साहेबाबद्दल बी माझ्या मनामध्ये आदर आहे, परंतु केवळ आणि केवळ तिथं निष्ठेला, प्रामाणिकपणाला कुठल्याही प्रकारची किंमत नाही आहे हे आमच्या ध्यानात आल्यामुळं आम्ही त्या पक्षापासून थोडंसं अलिप्त राहिलो आहोत. फारसं आम्ही पक्षामध्ये
जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्यावर खोचक टीका करत ते म्हणाले, मी छोट्या माणसांबद्दल बोलत नाही.
नाही नाही त्याचा काय संबंध आहे. मी फार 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 बारक्या माणसाबद्दल मी फार बोलत नाही आहे. त्यांच्याबरोबर त्यांची तुलना कुठं तुम्ही जर तालुक्याचे नेते म्हणून करत असाल तर ते दुर्दैव होईल, त्यामुळे त्याचा काही संबंध नाही आहे. मी सांगितलं ना की पक्षात बेशिस्तपणा आलेला आहे, पक्ष निष्ठेला किंमत देत नाही आहे, म्हणून करता आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत.
पुढे बोलताना राजन पाटील म्हणाले, माजी आमदार यशवंत माने हे निष्ठावंत नेते आहेत. ते आमच्या निर्णयाशी सहमत असून ते देखील आमच्यासोबत येतील.
आमच्याबरोबर होते म्हणजे म्हणून ते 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 आमदार आहेत, ते निष्ठावंत आहेत, ते प्रामाणिक आहेत, म्हणून करता जे प्रामाणिक आहे त्यांच्यावर ते जाणारच आहेत. त्यामुळे ते सुद्धा आमच्या विचाराशी सहमत आहेत असं मला वाटतं, का त्यामुळे ते आमच्यावर होते.
अजित पवार गटात सुरू असलेल्या कारभाराविरोधात राजन पाटलांनी खंत देखील व्यक्त केली आहे.